गेल्या आठवड्यात भारतीय शेअर बाजारात रोज थोडीफार तेजी असायची, पण आज एका दिवसात ही तेजी मागे पडली. दिवसभरात सेन्सेक्स 849 अंकांनी कोसळला आणि 80,786 वर आला, तर बँक निफ्टी 688 अंकांनी घसरून 54,450 वर आला. अमेरिकेच्या टॅरिफमुळे गुंतवणूकदार सावध झाले असून परदेशी गुंतवणूकदार सातत्यानं विक्री करतायत, पण लवकरच पुन्हा एकदा भारतीय शेअर बाजार उसळी घेईल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे.
भारतीय शेअर बाजारात आज जोरदार पडझड झाली. अमेरिकेच्या टॅरिफ निर्णयासह परदेशी गुंतवणूकदारांनी केलेली विक्री त्याला कारणीभूत ठरली. आज दिवसभरात सेन्सेक्स 849 अंकांनी घसरून 80,786वर आला, तर निफ्टी 255 अंकांनी आणि बँक निफ्टी 688 अंकांनी खाली आला. आज शेअर बाजारातील सर्वच सेक्टर लाल रंगात बंद झाले. Sun Pharma, Tata Steel, Bajaj Finance, M&M अशा कंपन्यांचे शेअर्स सर्वाधिक घसरले, तर Hindustan Unilever, Maruti Suzuki, ITC या कंपन्यांचे शेअर्स थोडेसे वाढले. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणाचा भारतीय शेअर बाजारावर थोड्याफार प्रमाणात परिणाम होतोय, मात्र लवकरच शेअर बाजारातील ही मंदी ओसरेल अशी गुंतवणूकदारांची अपेक्षा आहे.